पुण्यातून एक मोठी आणि खळबळजनक बातमी समोर आली आहे. ऐन गणेशोत्सव काळात पुण्यात टोळी युद्धाचा भडका उडाला असून गणेश विसर्जनच्या पूर्वसंध्येला माजी नगरसेवक वनराज आंदेकर याच्या खुनाचा बदला घेण्यासाठी त्या खून प्रकरणातील आरोपी गणेश कोमकर याचा मुलगा आयुष कोमकर याचा शुक्रवारी संध्याकाळी नानापेठ येथे गोळ्या घालून खून करण्यात आला आहे. नानापेठेतील हमाल तालीमजवळ श्री लक्ष्मी कॉम्प्लेक्स या इमारतीच्या पार्किंगमध्ये त्याच्यावर पिस्तुलातून 3 गोळ्या झाडण्यात आल्या. त्यात तो मृत्युमुखी पडला. या घटनेने पुणे शहर आणि राज्यात खळबळ उडाली असून गणेशोत्सव आणि विसर्जनच्या काळात ही घटना घडली असल्यामुळे पोलीस यंत्रणेवर मोठा ताण येणार आहे. पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून पंचनामा केला जात आहे. या घटनेच्या पार्श्वभूमीवर पुण्यातील नानापेठ येथे अधिकचा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. उद्याचे विसर्जन सुरळीत पार पाडण्याचे आव्हान पोलिसांसमोर उभे असणार आहे. Shivshahi News प्रतिनिधी पारस मुथा, पुणे. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.